चेहऱ्याची त्वचा काढून सरळ केली तर ओळखता येईल का एकमेकांना? वितळून टाकले एकाच वेळी एकदम सगळ्यांचे चेहरे तर मिटेल का चेहऱ्या चेहऱ्यामधले अंतर? बिन चेहऱ्याचं जन्माला घातलं तर सुटतील का प्रश्न चेहऱ्यानी जन्माला घातलेले? नाहीतरी हा चेहरा म्हणजे नुसता पडदा जगासमोर धरलेला. खरा खेळ तर पाठीमागूनच चाललाय. चेहरा फुला फुलांची चादर अंथरलेली उकिरड्यावर. अगोदर चेहरा वजा करावा आणि मग समजून घ्यावा कुठलाही माणूस. सगळ्या शरीराला कपडे घालण्याच्या नसत्या भानगडीत पडण्यापेक्षा नुसत्या चेहऱ्याला घालावेत कपडे. चेहरा संपूर्ण शरीरातील एक भयानक अवयव.